बऱ्याच वेळा कोळंबी भात किंवा biryani dry होते म्हणून घरातल्या व्यक्तींना खायला आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही कोळंबी भात बनवलात तर नक्कीच सगळ्यांना तो खूप आवडेल. आणि अगदीच 10 ते 15 मिनिटात हा कोळंबी भात रेडी होतो. नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चला मग सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपण कोळंबी साफ करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 200 ग्राम कोळंबी घेतलेली आहे. कोळंबीच्या वरचा भाग जो असतो तोंडाकडचा तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामधलं जे कवर असतं ते सोलून घ्यायचं आणि शेवटच्या शेपटीकडचा भाग जस्ट तुम्ही खेचलात की कोळंबी 3 पार्टमध्ये एकदम मस्त क्लीन होते. मी पुन्हा एकदा दाखवते. कोळंबीच्या वरचा भाग काढून घ्यायचा आहे, मधलं कवर काढून घ्यायचं आहे आणि अलगद तुम्ही शेपटीकडचा भाग खेचला की तो अगदीच पटकन निघतो. अशा पद्धतीने मी बाकीच्या कोळंबीही साफ करून घेते आहे. कोळंबी सोलून झाली की त्याच्या वरच्या बाजूला अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक काळ्या रंगाचा धागा असतो तो काढून घेणार आहोत. कोळंबी गरम असते, ती जास्त प्रमाणात खाल्ली तर पोटाला बाधू शकते, पण जर तुम्ही अशा पद्धतीने त्याच्यातला काळा भाग काढलात तर कोळंबी पोटाला बाधत नाही. सर्व कोळंबी सोलून झाली की स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची आहे. इथे मी 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे, तसेच मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरता. यामध्ये लिंबाचा रस आहे, अर्धा लिंबाचा रस मी इथे लावलेला आहे. चमच्यात जर मोजला तर 2 चमचे होईल इतका रस आहे. आता आपण हे तिन्ही जिन्नस घालून झाले की ते छान मिक्स करून घेणार आहोत. इथे मी फार लेंधी किंवा जास्त मसाले घातलेले नाही आहेत, खूप कमी जिन्नसमध्ये आपण हे मॅरिनेशन करणार आहोत. आता यामध्ये पुदिन्याची पानं घालून घ्यायची आहेत. इथे 15 ते 20 पुदिन्याची पानं चुरून आपण मॅरिनेशन करताना लावून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने पुदिन्याची पानं घालून मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटं आपण यावरती झाकण देऊन मॅरिनेट करून घेणार आहोत. कोळंबी मॅरिनेट होईपर्यंत आपण कोळंबी भाताची तयारी करणार आहोत, फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 2 ते 3 दालचिनीचे तुकडे, 3 लवंगा, 4 ते 5 मिरी, 2 वेलची आणि अर्धा चमचा होईल इतकं जिरं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण हे सर्व मसाले घालून परतून घेणार आहोत. खडा मसाला परतून झाला की त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, ती पण छान तडतडून द्यायची आहेत आणि त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे घालून घेणार आहोत.
कांदा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सर्व प्रोसेस बारीक आचेवरती करणार आहोत, मंद आचेवरती करणार आहोत, जेणेकरून कांदा छान मऊ लुसलुशीत होतो आणि त्याचं एक चांगलं टेक्स्चर येतं, ग्रेव्ही होण्यासाठी मदत होते. त्यासाठी आपण हा कांदा मंद आचेवरती परतून घेणार आहोत. कांदा थोडासा मऊ झाला की यामध्ये आपण 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. या पेस्टमध्ये आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच होईल इतकं आलं आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, त्याची पेस्ट केलेली आहे. ही पेस्ट आपण 2 चमचे घातलेली आहे. आता ही पेस्टही आपण कांद्यावरती परतून घेणार आहोत. आता यावरती आपण बारीक चिरलेले 2 टोमॅटो घालून घेणार आहोत. मध्यम आकाराचे 2 टोमॅटो आहेत. टोमॅटो घालून झाले की त्यावरती आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. मी माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये ही टिप देते की कांदा आणि टोमॅटोची पेस्ट लवकर व्हावी यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालावं, जेणेकरून कांदा आणि टोमॅटोची पेस्ट अगदीच झटपट होते. आणि ती अजूनही झटपट करायची असेल तर त्यावरती अशा पद्धतीने झाकण द्यायचं आहे की तुमची कांदा लसणाची पेस्ट अगदीच पटकन होते. तुम्ही पाहू शकता अगदीच 2 ते 3 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे आणि आपला कांदा टोमॅटो मस्त नरम झालेला आहे. बघू शकता एकदम मस्त असा नरम झालेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेणार आहोत. यासाठी मी इथे अर्धा चमचा हळद, लाल तिखट आहे 2 चमचे लाल तिखट. इथे तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स मसाल्याचा वापर केलेला आहे. तसेच 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. इथे मी बिर्याणी मसाल्याचा वापर केलेला नाहीये, कारण की आपण फोडणीतच खडा मसाला घातलेला होता, त्यामुळे आपण सेपरेट असा बिर्याणी मसाला घालत नाही आहोत. गरम मसाला घातलेला आहे आणि फोडणीत पुन्हा एकदा आपण पुदिन्याची पानं घातलेली आहेत. 10 ते 12 पानं मी फोडणीतच घातलेली आहेत, त्यामुळे त्याला एक छान फ्रेग्रन्स येतो, टेस्ट येते. पुदिन्याची पानं घालून झाली की पुन्हा एकदा कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. आता आपण जी मॅरिनेट केलेली कोळंबी होती, 10 ते 15 मिनिटं मॅरिनेट करून ठेवलेली होती, ती या फोडणीत घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने मिक्स करायची आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे सोया सॉस घालणार आहोत. यामुळे तुमच्या कोळंबी भाताला अगदीच मस्त अशी टेस्ट येते. मी फोडणीतच सोया सॉस घालून घेतलेला आहे 2 चमचे.
सोया सॉस घालून झाला की आपण यामध्ये जो बासमती तांदूळ धुवून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून 1 कप बासमती तांदूळ आपण भिजत घातला होता 15 ते 20 मिनिटासाठी, तो तांदूळ आता आपण या फोडणीत घालून घेणार आहोत. जेव्हा आपण कोळंबी मॅरिनेट करायला ठेवतो त्याच वेळेस मी तांदूळ सुद्धा स्वच्छ धुवून भिजत घातला होता, जेणेकरून तांदूळ चांगला फुलतो, भात मोकळा होतो. बासमती तांदूळ 1 कप घेतलेला आहे, स्वच्छ धुवून 15 मिनिटासाठी भिजत घातला होता. यामुळे भात एकदम मोकळा होतो आणि झटपट असा फुलतो, मस्त होतो, टेक्स्चर येतं त्याला चांगलंसं. त्यामुळे आपण भात भिजत घातलेला होता. फोडणीत भात घातला की तो अशा पद्धतीने वर खाली करून घ्यायचा आहे, छान मिक्स करायचा, जेणेकरून सर्व मसाले मीठ त्याला व्यवस्थित लागेल. आता आपण कांदा टोमॅटो परतताना सुद्धा मीठ घातलं होतं आणि कोळंबी मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे मी पुन्हा मिठाचा वापर करत नाहीये, कारण की आपलं परफेक्ट असं मीठ ऑलरेडी घालून झालेलं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे होईल इतकं साजूक तूप घालणार आहोत. साजूक तुपामुळे भाताला खूप छान असं टेक्स्चर येतं. कधीही kolambi bhat किंवा biryani करताना साजूक तुपाचा वापर करावा, जेणेकरून त्याला एक छान टेस्टही येते आणि एक मस्त असं टेक्स्चर येतं. भात असा छान शायनी दिसतो. तूप घालून झालेलं आहे. आता आपण यावरती गरम गरम पाणी घालून घेणार आहोत. जेव्हा आपण भात फोडणीत घालतो त्याच वेळेस एका बाजूला पाणी उकळत ठेवलेलं होतं. आता हे मी गरम पाणी ह्या फोडणीत घालून घेते आहे. 1 कप तांदूळ होता, तो भिजत घातलेला होता, त्यामुळे आपण 1 कप तांदळाला 1.75 कप होईल इतकंच पाणी घालतोय. 1.5 कप पाणी सुद्धा सफिशियंट होतं, पण आपण इथे 1.75 कप पाणी यासाठी घालतोय कारण की आपल्याला भात एकदम सुका नकोय, ड्राय नकोय, थोडासा ओलसर असा हा kolambi bhat आपण बनवतोय. त्याच्यासाठी इथे मी 1.75 कप होईल इतकं गरम पाणी घातलेलं आहे. मोठ्या आचेवरती अशी चांगलीशी उकळी येऊन देणार आहोत. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी उकळी आलेली आहे. अशी मोठी उकळी आली की लगेचच त्यावरती झाकण द्यायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथनं बुडबुडे यायचे अलगद अलगद कमी होत जातील, हळूहळू भात शिजत जातो तसतसे बुडबुडे यायचे कमी होतात. आता आपण ह्या प्रोसेसमध्ये झाकण अजिबात काढणार नाही आहोत. जसजसे बुडबुडे यायचे कमी झाले की तुमचा भात अगदीच परफेक्ट असा तयार होतो. 10 ते 12 मिनिटात परफेक्ट असा भात तयार होतो. पाहू शकता इथे उकळी यायची बंद झालेली आहे, आपण झाकण खोललेलं आहे आणि इथे आपला परफेक्ट असा भात तयार झालेला आहे. दाणन दाणा मोकळा झालेला आहे, भात मस्त शिजलेला आहे. आता यावरती हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आपला मस्त चमचमीत ओलसर असा kolambi bhat खाण्यासाठी रेडी झालेला आहे. कोशिंबीर सोबत सर्व करा. झटपट होणारा kolambi bhat कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.